छानपैकी किल्ला बनवलाय, मोठा किल्ला आहे. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपले यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shades of konkan. तर मंडळी, सध्या माहीतच आहे दिवाळी असल्यामुळे जिकडे तिकडे किल्ले वगैरे बनवत आहेत. तर आता मी जस्ट वेंगुर्ल्याला गेलो होतो. वेंगुर्ल्यावरून येताना आता आमची एक नजर पडली, तर इथे भटवाडीमध्ये बाल गणेश मित्रमंडळ भटवाडी यांनी किल्ला बनवला आहे. किल्ला मस्तपैकी बनवला आहे, मोठा किल्ला बनवला आहे. तर तो बघण्यासाठी म्हणून मी इथे आलो होतो. पाऊस हा बघा, छानपैकी किल्ला बनवला आहे, मोठा किल्ला आहे. तर गेल्या वर्षी सुद्धा या मंडळाने हा किल्ला बनवला होता. तर दरवर्षीच इथे बनवतात, कारण स्पर्धेसाठी हे किल्ला बनवतात. तर गेल्या वर्षी पण स्पर्धा होती आणि यंदा सुद्धा स्पर्धेसाठीच त्यांनी हा किल्ला बनवला आहे. ऑनलाईन पद्धतीची स्पर्धा असते. तर आता इथे कोण नाही आहे, म्हणजे जे बनवणार त्यांचं मित्रमंडळ आहे त्यापैकी कोणी इथे नाही आहे. आता त्यांना विचारता असं किल्ल्याची माहिती घेता आली असती, पण तुम्ही बघू शकता हा किल्ला आहे. बघा इथे त्यांनी छानपैकी असं भुयारी मार्ग दाखवलाय, ते भुयारी मार्ग दाखवलाय. आणि इथे टेकडीवर त्यांनी एका हनुमान मंदिर दाखवलंय. आणि इथे बघा त्यांनी पुढे पाण्याची टाकी वगैरे दाखवलंय, अमृतेश्वर मंदिर वगैरे दाखवलंय. हे बघा बुरुज पण छानपैकी दाखवले, तटबंदी त्याला बघा कशी छानपैकी केली आहे. ते तिकडे महादेवाचं मंदिर दाखवलंय त्यांनी. इथे मस्जिद दाखवलंय मध्ये. इथून यांनी इथे रस्ता दाखवलाय गडावर जाण्यासाठी. तिथे शिडी लावलेली आहे आणि इथे मावळे उभे आहेत रणगाड्याच्या बाजूला. तर यांनी हा जो रस्ता इथे दाखवलाय ना, तो मुख्य प्रवेशद्वार आहे ना, त्या ठिकाणी हा त्यांनी हा रस्ता दाखवलाय. बघा इथे खोगलाई देवीचं मंदिर आहे, इथे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि इथून तो रस्ता वर दाखवलाय, तो गडावर गेलाय. आणि इथे मध्ये जो दिसतोय हा राजवाडा आहे. इथे मागे चौकोनी विहीर, म्हणजे प्रत्येक घटक त्यांनी एकदम बारकाईने दाखवलेला आहे इथे या गडामध्ये. हे बघा इकडे त्यांनी बाजारपेठ दाखवली आहे, हे इकडे यांनी ते बाजारपेठ दाखवली आहे. आणि आपले इथे मंदिर, हिंदू मंदिर आहेत ना, ती दाखवली आहेत.
सध्या मुलांना दिवाळीची सुट्टी लागल्यामुळे बरेच जण किल्ले वगैरे बनवतात. तर हा जो किल्ला आहे ना, एक छान प्रकारचा किल्ला बनवला आणि पण हा रात्री बघायला खूप छान वाटतो, कारण ते लाईट्स वगैरे यांनी लावल्यात आणि लाईट्स लावल्यामुळे इथे लाईटच्या झगमगीमध्ये तो एक किल्ला एकदम उठून दिसतो. गेल्या वर्षी पण त्यांनी जो किल्ला बनवलेला त्याचा पण मी व्हिडिओ टाकला होता, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि हा किल्ला कसा वाटला तो पण तुम्ही नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा किल्ला बघायचा असेल तर सावंतवाडी वेंगुर्ला हा जो रोड आहे मठमार्गे, त्या रोडने तुम्ही येताना तुम्हाला भटवाडीमध्ये इथे रस्त्यालगतच त्यांनी हा किल्ला बनवला आहे, तो तुम्हाला दिसेल किल्ला, फार छान किल्ला बनवला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत बाय बाय. आणि हा किल्ला इथे त्यांनी झाकून ठेवलेला, कारण पाऊस कंटिन्यू चालू होता म्हणून त्यांनी हा किल्ला झाकून ठेवला आहे. स्पर्धेसाठी असल्यामुळे किल्ला त्यांना खूप जपा जपावं लागतंय.